मला व्हिडिओ पाठवा की व्हिडिओ पाठवा आता पाठवा.
विपुल, अ, काय सांगाल, कशा पद्धतीनं ही कलाकृती साकारली, किती दिवस याला लागले, कोणत्या पेंटचा वापर केलेला आहे, काय मेहनत घ्यायला लागली तुम्हाला याला?
अ, नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर, अखिल भारत पद्मशाली युवजन संगम यांच्या वतीने जे काय अ, नारळी पौर्णिमेनिमित्त जे आपण मार्कंडेय महाराजांची जी प्रतिमा आपण साकारलेली आहे, त्यामध्ये आम्ही अ, सव्वाशे ते दीडशे ब्रास इतकी खडी आम्ही त्यामध्ये यूज केलेला आहे. तर त्यामध्ये तीनशे लिटरची अ, आम्ही कलर यूज केलेला आहे. अ, यासाठी पाच कलाकारांनी आम्ही मेहनत घेऊन ही प्रतिमा साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यासाठी आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी पण अर्ज दिलेला आहे. अ, यामध्ये श्रीनिवास संगाभाऊ यांनी आणि महेश जिंदाम सर यांनी दोघांनी अ, यांचा स- संकल्पना ही आहे की अ, मला सोळा जुलैला त्यांनी मला पहिल्यांदा भेट दिली होती की याच्याबद्दल मला संकल्पना सांगितली होती की आपल्याला एक विश्वविक्रम करायचा आहे आणि आपल्याला पूर्ण पद्मशाली समाज एकत्र आणायचा आहे, असं त्यांचं एक संकल्पना होती. मला त्यांनी संकल्पना सांगितली होती.
किती दिवस लागले?
मला हे अ, साकारण्यासाठी बावीस दिवस इतका लागलेला आहे.
ठीक.